फेक न्यूजबद्दल पीएमओ कारवाई करणार का? अनिल गलगलींचा सवाल. मुंबईच्या सार्वजनिक वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या आणि बहुप्रतीक्षित कुलाबा-वांद्रे-सीप्झ मुंबई मेट्रो तीनचे उद्घाटन येत्या चोवीस जुलै रोजी होणार असल्याचं काल बुधवारी केंद्र सरकारच्या अधिकृत ट्विटर हॅण्डलवरून जाहीर करण्यात आलं. नंतर हे ट्वीट डिलीट करण्यात आलं. यावरून सामाजिक तसेच आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी पंतप्रधान कार्यालय या फेक न्यूजबद्दल कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित केला. मुंबईची पहिली भूमिगत metro line Aqua line Colaba Vandre SEEPZ चोवीस जुलै रोजी सुरू होणार आहे. आरे कॉलनी ते कफ परेड या तेहतीस अंश पाच किमी मार्गाच्या मेट्रोसाठी सत्तावीस थांबे आहे, असे tweet at the rate my government India या अधिकृत केंद्र सरकारच्या ट्विटर हॅण्डलवरून केले होते. पण कालांतराने ते डिलीटही करण्यात आले. पण त्यापूर्वी भाजपा नेत्यांसह अनेक मान्यवरांनी आपापल्या ट्विटर हॅण्डलवरून त्याची माहिती दिली होती. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते अनिल गलगली यांनी या खुद्द सरकारकडूनच प्रसारित झालेल्या फेक न्यूजला आक्षेप घेतलाय. मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो मार्ग चोवीस जुलैपासून सुरू होणार आहे, अशी फेक न्यूज भारत सरकारच्या ट्विटरवर देण्यात आली होती आणि त्यावर सगळ्यांचा विश्वास बसला होता. त्यानंतर विनोद तावडे यांसह इतर मान्यवर या फेक न्यूजच्या जाळ्यात अडकले. त्यामुळे पीएमओ यावर कारवाई करेल का, असा प्रश्न त्यांनी विचारलाय.
मुंबईतील भूमिगत मेट्रो लाईन तीन ही सुरू करण्याची घोषणा माय गव्हर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आली. जुलै दोन हजार चोवीस अशी तारीखसुद्धा निश्चित करण्यात आली. या ट्विटनंतर भाजपा नेता विनोद तावडे असून देत किंवा अन्य मान्यवर यांनीसुद्धा त्याला ट्विट करत एक प्रकारे आनंद व्यक्त केला. मुंबईकरांना सुद्धा वाटलं की आता लवकरच ही सेवा आपल्या मुंबईकरांच्या नशिबी येईल, पण दुर्दैवाने ते ट्विट फेक होतं. माय गव्हर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलवरून जे ट्विट करण्यात आलं होतं ते त्यांनीच डिलीट केलं. तर निश्चितपणाने अशा प्रकारची अफवा पसरवणं, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणं हा फार मोठा गुन्हा आहे. जेव्हा सामान्य नागरिक अशा प्रकारचे ट्विट करतात किंवा त्याला आपण फेक न्यूज म्हणतो तेव्हा त्यांच्यावरती कारवाई केली जाते. आता भारत सरकार माय गव्हर्नमेंट इंडिया या ट्विटर हँडलच्या त्या संबंधित लोकांवर कारवाई करणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.